मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आपण आहोत सरबदरी या गावामध्ये. कळंब तालुक्यातील हे गाव आहे सरबदरी म्हणून. आणि या सरबदरी गावामध्ये कपाशीचे पीक पाहण्याकरिता अनिलरावजी भस्मे यांच्या शेतामध्ये मी आहे आणि माझ्यासोबत आहे शिवमभाऊ भस्मे, अनिलरावजीचे चिरंजीव. तर मंडळी, या शेतात आल्यानंतर एक वेगळंच प्रसन्नता आपल्याला वाटून राहिलेली आहे. जसं की आपण आता पाहू शकता, दूर दूरपर्यंत हिरवकंच पीक आपल्याला दिसत आहे. अतिशय तेजदार हे पीक आहे आणि प्रत्येक पान जर पाहतो म्हटलं तर हिरवकंच आहे. कोणत्याच प्रकारचा डाग इथं दिसत नाही, कोणत्या प्रकारची बुरशीचा अटॅक इथे दिसत नाही. त्याच्यानंतर रसशोषण करणाऱ्या किडीचा पण अटॅक इथे दिसत नाही. आणि प्रत्येक झाडाला जर बोंड पाहतो म्हटलं तर वीस पंचवीस वीस पंचवीस बोंड इथे तयार आहे. आणि त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर आज पात्या एवढ्या भरपूर आहे की जवळजवळ ऐंशी नव्वद शंभर इथं एका एका झाडाला पाती आहे. तर मंडळी, हे जे सुंदर असं पीक आहे आणि या झाडाचा जो ठेवण आहे ते कुठेतरी आपल्याला अट्रॅक्टिव्ह करते, आकर्षित करते. तर याचं जे कारण आहे ते म्हणजे जे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो की प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करा, झाडाला थांबवा. तर यांनी दोन वेळा ते औषध फवारून इथे झाडाला थांबवलेलं आहे. आणि या भाऊजी, आणि इथे जर पाहतो म्हटलं तर आज तीन बाय एक फूट या अंतरावर लागवड असून सुद्धा हे कपाशीचं पीक जास्त दाटलं नाही आणि खालपासून याला बोंड पूर्ण तयार झालेले आहे आणि वर आता इथं बोंड पूर्ण येऊन राहिलेले आहे. दादा इथे दाखव ये बरं जरा इकडे. म्हणजे जसं आता इथे आपण बघू शकता की हे आता हे झाड आहे आणि या झाडाला बघा, जवळजवळ नाही म्हणतो म्हटलं याला एक दोन तीन चार पाच, त्याच्यानंतर सहा सात आठ नऊ दहा नऊ दहा, त्याच्यानंतर हे खालचं अकरा, नंतर बारा, एक तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. आणि मंडळी तीस बोंड एका झाडाला तयार झालेले आहे. कोणतंही झाड बघा, प्रत्येक झाडाला पंचवीस तीस पंचवीस तीस बोंड इथं दिसत आहे. दादा इकडे दाखवू शकते? हे बघा, ह्या झाडाला बुडापासून बोंड लागले आहे. सोबतच इकडे पण दादा दाखव, इकडे पण असे भरपूर बोंड लागलेले आहे. हे एक झाड बघा, याला हे बघ, हे दा-, हे ते दाखव, हा हे याला पण असे बोंड लागलेले आहे. आणि रोगराई म्हणाल तर काहीच नाही.
हे बघा, प्रत्येक जे पान आहे अतिशय तेजदार चमकदार हे पान आहे आणि भरपूर अशा पात्या आहे. वर याला सुद्धा माल भरपूर असा येत आहे. संपूर्ण जो प्लॉट आहे हा संपूर्ण प्लॉट हिरवा कंच आणि असा ताकदवान प्लॉट आपल्याला दिसत आहे. आणि ही आहे मंडळी खरी कमाल आपल्या शिवमभाऊच्या व्यवस्थापनाची. शिवमभाऊ, इथं ही व्हेरायटी कोणती आहे?
पाऊन सर.
बरं, आणि याला खतं किती वेळा दिले आहे?
खत तीन ते
तीन वेळा. आणि फवारणी किती झाल्या?
चार.
चार वेळा. लावण कधीची आहे?
लावण आठ जून.
आठ जूनची. मंडळी, मृग नक्षत्रामध्ये त्यांनी लागवड केली, पाणी देऊन लागवड केली की वरच्या पाण्यावर आली?
नाही, एक पाणी दिलं तर बाकी वरचंच पाणी.
बाकी वरचा पाणी आला. अच्छा, तर मृग नक्षत्रामध्ये हे लागवड केल्यानंतर आज इथं वीस पंचवीस तीस बोंडाची सरासरी आहे, ती सुंदर आहे आणि वरतं तर त्याच्या डबलच माल लागणार आहे असं हे झाडच आता आपल्यासोबत बोलून राहिलेलं आहे. फार सुंदर असं त्यांचं नियोजन आहे मंडळी. जास्त शेती करण्यापेक्षा थोडी शेती करा, पण योग्य अभ्यासपूर्वक आणि योग्य नियोजनाने जर आपण शेती केली तो तसं तर नक्कीच आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळू शकते. वातावरणाचा अंदाज घेऊन, पाऊस पाण्याचा अंदाज घेऊन त्यांनी खताचे डोस आहे, फवारणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्यामुळेच हे चित्र आता इथे निर्माण झालेलं आहे.
हा मामा, हे वावरात येतो, आणतो, येतो म्हणते.